Kolhapur महानगरपालिका व गार्डन्स क्लब kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक येत्या शनिवार दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महावीर उद्यानामध्ये त्रेपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं आहे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाने दोन हजार तेवीस या वर्षाकरिता बीट प्लास्टिक पोल्युशन या थीमवर गार्डन क्लबचे हे पुष्प प्रदर्शन यावर्षी या संकल्पाने आधारित असणार असून या संकल्पनेवर आधारित असून या प्रदर्शनात विविध स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे. या प्रदर्शनाचा लाभ निसर्गप्रेमी व रसिकांनी घ्यावा असे आवाहन गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केले.
नमस्कार, मी Pallavi Kulkarni, president, Gardens Club Kolhapur. Gardens Club Kolhapur आणि kolhapur महानगरपालिका यांच्यातर्फे त्रेपन्नावा पुष्प प्रदर्शनाचं आयोजित करत आहे. तेवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर रोजी महावीर गार्डन kolhapur येथे हे प्रदर्शन असणार आहे. तेवीस तारखेला पुष्प स्पर्धा घेतल्या जातील आणि ऑन स्पॉट गार्डन डिझाईन स्पर्धा असतील. चोवीस तारखेला सकाळी ओपनिंगनंतर प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. यामध्ये विविध आकर्षणं आहेत, जसं की शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन आहे, ज्याच्यात बीट the plastic pollution हा युनायटेड नेशन्सच्या थीमवर आधारित ज्यांनी शॉर्ट फिल्म्स बनवल्यात त्यांचं स्क्रीनिंग असणार आहे. त्यानंतर बोटॅनिक फॅशन शो, विविध फुला पानांच्या रचना चे ड्रेस घालून जो एक रॅम्प वॉक होतो तो असणार आहे. मॅनिक्विन्स असणार आहेत. त्याच्यानंतर चित्रकला स्पर्धा असणार आहेत. मॅजिक पेंटिंग, पॉट पेंटिंग असे वर्कशॉप्स असणार आहेत. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, नर्सरीचे स्टॉल्स आणि बागेसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या साहित्याचे स्टॉल्स उपलब्ध असतील. तर आपण सर्वांनी जरूर या प्रदर्शनास भेट द्या. चोवीस आणि पंचवीस डिसेंबर नऊ ते नऊ, Mahavir garden, Kolhapur. Thank you.
यामध्ये विविध वयोगटांसाठी पुष्परचना, कुंडीतील रोपे, फुले, पाने व पाकळ्यांची रांगोळी, बुके, सॅलेड डेकोरेशन, बोन्साय, मुक्तरचना, लँडस्केपिंग, पथनाट्य सादरीकरण, चित्रकला इत्यादी स्पर्धा गार्डन क्लबच्या वतीने घेण्यात येणार आहेत. बीट प्लास्टिक पोल्युशन या विषयावर निवडक शॉर्ट फिल्मचे स्क्रीनिंग, तरुणाईचे आकर्षण असलेला लाईट्स व डीजे संगीताच्या साथीने होणारा बॉटनिकल फॅशन शो देखील आयोजित केला जाणार आहे. या पत्रकार परिषदेस अविनाश शिरगावकर, कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे, सचिव सुप्रिया भस्मे आदी उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, kolhapur.